जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा तर एक ताईचा. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. एखाद्या स्त्रीकडून कोणीतरी येणार, घरात गोड बातमी येणार हे समजल्यानंतर घरात उत्साहाचं वातावरण पसरतं. गरोदर स्त्रीची काळजी घेणं, तिला काय हवं नको ते पाहणं, तिचे सगळे डोहाळे पुरवणं यात कुटुंबातील सदस्य व्यस्त होऊन जातात. साधारणतः बाळाची चाहूल ही दीड महिना उलटल्यावरतीच लागते. दीड महिना झाला की त्यानंतरच कळतं महिलेला की आपण आई होणार. त्यामुळे यानंतरच्या काळात गरोदर स्त्रीचे सोपस्कार पार पाडले जातात. गरोदरपणात साधारणतः काही ठिकाणी सातव्या महिन्यात, काही ठिकाणी नवव्या महिन्यात डोहाळे जेवणाचा कार्यक्रम केला जातो. डोहाळे जेवणाच्या दिवशी सासर माहेर अशी दोन्हीकडील महिला तिची ओटी भरतात, तिच्या आवडीचे सगळे पदार्थ बनवले जातात, तिला खाऊ घातले जातात, हे आपल्याला माहिती आहे. पण गरोदरपणाच्या उंबरठ्यावर तिसरा महिना हा विशेष महत्त्वाचा असतो. आपल्याकडे तीन महिन्यांपर्यंत कोणालाही सांगितले जात नाही की प्रेग्नेन्सी आहे. तीन महिन्यानंतर आपल्याकडे सांगितलं जातं. अर्थात गरोदर महिलांची चोरओटी भरण्याचा कार्यक्रम आपल्याकडे केला जातो. विशेषतः महाराष्ट्रात हा कार्यक्रम केला जातो. साधारणपणे गरोदरपणाचे तीन महिने पूर्ण झाले की गरोदर असणाऱ्या महिलेची चोरओटी ही महिलेची आई म्हणजे माहेरचे लोक भरत असतात. चोरोटीलाच काही ठिकाणी चोरचोळी असं देखील म्हटलं जातं. पण चोरओटीची प्रक्रिया नेमकी काय आहे याची कल्पना सर्वांनाच नसते. आजकाल प्रत्येक गोष्टीचं ट्रेंड सगळीकडे चाललेलं आहे, पण बऱ्याच लोकांना चोरओटी नेमकी काय असते, ती केव्हा भरायची, कशी भरायची, चोरओटीमध्ये आपण केळी घातलं पाहिजे का, फळं ओटीत घालतो आपण तर फळांमध्ये केळीचा आपण वापर केला पाहिजे का ओटीत घालायला, याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे चोरओटीची योग्य ती माहिती तुम्हाला मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गरोदरपणाचे पहिल्या तीन महिन्यांमध्ये फक्त जवळच्याच लोकांना आपण सांगितलेलं असतं, कारण तीन महिने होईपर्यंत बाळाची हालचाल, वाढ याकडे आपण जास्त लक्ष देत असतो. तीन महिन्यानंतर ते बाळ व्यवस्थित आहे की नाही हे आपल्याला समजतं आणि त्यानंतर आपण इतरांना सांगतो की ही अमुक अमुक स्त्री गरोदर आहे, माझी सून गरोदर आहे. तीन महिने झाले की ग चोरोटीचा कार्यक्रम बऱ्याच घरी केला जातो. बऱ्याच महिलांचे पोटातील बाळाची परिस्थिती नाजूक असते. काही महि महिलांचं तिसऱ्या महिन्यापर्यंत काही कारणाने गर्भपात होतात. त्यामुळे तीन महिने आपण व्यवस्थित काळजी घेतो आणि त्यानंतरच आपण इतरांना सांगत असतो. मग चोरोटी ही तिसऱ्या महिन्यातच का भरतात? तिसरा महिना संपत आला की पोटातील बाळ व्यवस्थित वाढायला लागतं.
त्यानंतर बाळाच्या आईची चोर ओटी भरली जाते. चोर ओटी हिचा अर्थ असा नावातच आहे, कोणालाही कळू न देता घरच्या मंडळींच्या उपस्थितीतच ही ओटी भरली जाते. या चोर ओटीचा आपण कसं डोहाळे जेवणाचं आमंत्रण देतो, सांगतो, तसं चोर ओटीबद्दल कोणालाही माहिती दिली जात नाही. याचा म्हणजे चोर ओटीचा मोठा समारंभ केला जात नाही, घरगुती हा कार्यक्रम असतो. कोणत्याही प्रकारचा गाजावाजा न करता गुपचूप हा कार्यक्रम केला जातो. तर चोर ओटी नेमकी कशी भरायची हे आपण आता जाणून घेऊया. गरोदर स्त्रीची चोर ओटी भरण्याचा मान हा माहेरच्या लोकांचा असतो. लाडक्या लेकीच्या पोटी येणारं बाळ सुखरूप असू देत असा आशीर्वाद देत तिची आई त्या मुलीची ओटी भरत असते. भाग बदलला की भाषा बदलते, त्याप्रमाणे चोर ओटी भरण्याची पद्धत थोडीफार वेगळी असू शकते. काही ठिकाणी ज्यावेळेस चोरोटी भरली जाते त्यावेळेस त्या ओटीत पाच प्रकारची फळे घातली जातात, तर काही ठिकाणी पंचामृत म्हणजे दही, दूध, तूप, मध आणि साखर यांचं एकत्रित मिश्रण त्या स्त्रीच्या ओटीत दिलं जातं. या कार्यक्रमाला कोणताही गाजावाजा नसतो, त्यामुळे फक्त ब्लाऊज पीस आणि ओलं नारळ लेकीच्या ओटीत घालतात आणि तसेच कोणत्याही प्रकारची ज्वेलरी, सजावट या कार्यक्रमाला नसते. साधासुधा हा कार्यक्रम असतो, त्याला चोर ओटी असं म्हटलं जातं. चोर ओटीच्या दिवशी गरोदर महिलांनी छानशी साडी नेसावी आणि साडीच्या पदरात, अर्थात ज्याला आपल्याकडे ओटी असं म्हटलं जातं, त्यामध्ये तांदूळ, हळकुंड, नारळ आणि सुपारी अशा सौभाग्याच्या वस्तूंनी ही ओटी भरली जाते. तीन महिन्यानंतर साधारण सातव्या महिन्यापर्यंत आपल्याकडे कोणत्याही कार्यात गरोदर महिलांची ओटी भरण्याची पद्धत नाही. म्हणजे गरोदरपणात एकतर चोर ओटीच्या वेळेस ओटी भरली जाते, त्यानंतर सातव्या किंवा नवव्या महिन्यात ज्यावेळेस डोहाळे जेवण असतं त्यावेळेस ओटी भरली जाते. इतर कोणत्याही महिन्यात गरोदर महिलेची ओटी भरायची नसते किंवा गरोदर महिलेने देखील कोणाचीही ओटी भरायची नसते. ओटी भरणं म्हणजे काय, तर सौभाग्य जपणं आणि येणाऱ्या बाळाच्या आरोग्यासाठी एक प्रकारे प्रार्थना करण्याचा हा हेतू असतो. आईचा आशीर्वाद आपल्या मुलीला मिळावा यासाठी ही प्रथा असते. पूर्वीच्या काळी माहेरी जास्त जाण्याची प्रथा नव्हती, मुलींना खूप दिवस व्हायचे मग त्या माहेरी जायच्या. त्यामुळे आईकडून मुलीचे लाड करण्यासाठी चोरोटी भरण्याचा कार्यक्रम आखला जायचा. ओटी म्हणजे बेंबीखालील गर्भाशयाची जागा. ओटी भरणे म्हणजे बाळाचे सुख मिळणे, सुखप्राप्ती होणे. गरोदरपणात महिलेची चोरोटी किंवा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम करण्याच्या वेळेस तिची ओटी भरणं म्हणजे काय, तर ओटी भरलेली असली की बाळाचा जन्म व्यवस्थित होतो असं म्हटलं जातं पूर्वीपासून. त्यामुळेच हा ओटी भरण्याचा कार्यक्रम केला जातो. त्यामुळेच नेहमीच सुवासिनी महिला म्हणजे जेव्हा महिलेचं एखाद्या मुलीचं लग्न झालं की त्यानंतरच लगेच तिची ओटी भरली जाते. ओटीमध्ये जे तांदूळ, फळं, फुलं आपण घालतो तर ते हे संततीचं सूचक अर्थात प्रतीक समजण्यात येतं. म्हणजे काय थोडक्यात, तर फळाफुलाप्रमाणे बाळाची वृद्धी हो असं सांगण्यात येतं. चोर ओटी किंवा चोरचोळी म्हणजे मुलीला जेव्हा तिसरा महिना संपत येतो तेव्हा माहेरी ही ओटी भरण्यात येते. माहेरी भरण्याची पद्धत नसेल तर मोठी बहीण किंवा आई नसेल तर मावशी या देखील त्या मुलीची ओटी भरू शकता. आजकाल सासरीच हा चोरोटीचा कार्यक्रम करण्याची प्रथा सुरू झालेली आहे. माहेरची लोक पण सासरी जमा होता आणि तिथेच हा चोर ओटीचा कार्यक्रम केला जातो. आपण गरोदर स्त्रीची ज्यावेळेस ओटी भरतो तर त्यावेळेस फळं घालण्याची पद्धत काही ठिकाणी असते, काही ठिकाणी पंचामृत घालतात. तर त्या फळांमध्ये केळी आपण ओटीत घालायचं की नाही? जेव्हा एखादी स्त्री गरोदर असते, ती गोड बातमी देते, तेव्हा तिच्या ओटी भरण्याच्या कार्यक्रमाला सगळी फळं आणली जातात, तिचे सगळे लाड पुरवले जातात, आंबट गोड सगळी फळं आपण आणत असतो. मात्र केळीचा घड त्यात नसतो. त्याचं कारण असं की केळीच्या झाडाला एकदाच फळ लागतं. असं फळ मुलीच्या ओटीत घातलं तर तिलाही पुन्हा मूल होणार नाही अशी जुनी समजूत आहे. त्यामुळे शक्यतो बऱ्याच ठिकाणी ओटी भरण्याच्या कार्यक्रमात, डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमात, चोर ओटीच्या कार्यक्रमात केळीचं फळ त्या मुलीच्या ओटीत घातलं जात नाही. तर हेच कारण आहे, या कारणामुळे गरोदर स्त्रीच्या ओटीत केळी घालत नाही. आजकाल डोहाळे जेवण असेल, चोरोटी असेल, हे सगळेच कार्यक्रम सगळीकडे हौशीने थाटामाटात केले जातात. पण चोरोटीचा अर्थ नावातच आहे. चोरोटी भरताना आपल्याला गाजावाजा करायचा नसतो, सजावट करायची नसते, साधा सुधा चोरोटीचा कार्यक्रम आपल्याला करायचा असतो. चोरोटी झाली की म्हणजे आपण इतरांना सांगू शकतो की ह्या ही ही स्त्री गरोदर आहे. चोरोटी झाल्यानंतर म्हणजे तेव्हा चौथा महिना सुरू होतो, मग तेव्हा जवळपास सगळ्यांनाच माहिती पडतं. सोशल मीडियामुळे आपल्याला फोटो पोस्ट करण्याची सवय लागली आहे, पण शक्यतो चोरोटीचे फोटो आपण कुठेही पोस्ट करायचे नसतात. चोरोटी ही गुपचूप भरायची असते, तिची माहिती कोणालाही द्यायची नसते. गुप्तपणे हा कार्यक्रम आपल्याला करायचा असतो. तर मंडळी, तुमच्याकडे चोरोटी भरली जाते की नाही हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. बऱ्याच ठिकाणी चोरोटीचा कार्यक्रम केला जात नाही, आमच्याकडेही चोरोटीचा कार्यक्रम केला जात नाही. तर तुमच्याकडे चोरोटीचा कार्यक्रम कशा पद्धतीने केला जातो हे देखील कमेंटद्वारे कळवा. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण चोरोटी म्हणजे काय, चोरोटी कधी भरायची, कशी भरायची, चोरोटीचा कार्यक्रम कसा करायचा असतो, चोरोटी भरताना किंवा डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमामध्ये त्या गरोदर स्त्रीच्या ओटीत केळीचा फळ घालायचा की नाही याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.